येथील दर्शन आपण घेत आहोत. पूर्ण टीम आपली आहे, पूर्ण टीम आपली आलेली आहे या ठिकाणी. आपण बघू शकतात बघू शकतात शिला तोरण कशा पद्धतीने या ठिकाणी आहे. शिला तोरणचा परिसर निसर्गरम्य वातावरण आहे, आपण बघू शकतात. नारळाचे झाड बघू शकतात
या अलीकडं मामा वा मधी, तुम्ही मामा दोन्ही शेजारी, आम्ही म्हातारे कोतारे बाजूला.
या ठिकाणी. आपली पूर्ण टीम.
हा, वा इकडून असं.
सूर्यकिरण डोळ्यावर येत आहे, त्यामुळे आपण पुन्हा चष्मा लावलेला आहे. ही आपली पूर्ण टीम आहे, आपण बघू शकतात आपल्या मा पाठीमागे. एक आठवण राहावी आयुष्यभर या उद्दिष्टानंच आपण हे करत आहोत. तसेच माझे वाचक बंधू भगिनी यांना सुद्धा एक दर्शन व्हावं या उद्दिष्टानं आपण हे लाईव्ह प्रक्षेपण करत आहोत.
काढला काढला.
चल. अजून लई भाऊ, ते मेमरी कार्ड आपलं पूर्ण नाही.
बघू शकतात.